शिक्षणासाठी आदिवासी विद्यार्थ्यांचा झाडाच्या फांदीवरून जीवघेणा प्रवास. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी लहान विद्यार्थ्यांचा शिक्षणासाठी पूर्णांक वीस शतांश फूट खोलदरीवरील झाडाच्या फांदीवरून प्रवास करतानाचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील केलखेडी गावाला पूल नसल्याने चारशे ग्रामस्थांना झाडाच्या फांदीवरून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने सर्वच नदी नाल्यांना पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच शिक्षणासाठी वीस विद्यार्थी दररोज या झाडाच्या फांदीवरून जीवघेणा प्रवास करत आहेत. या केलखेडी गावाला पूल नसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. या गावात आजवर कुठल्याही प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी भेट दिली नसून या गावातील ग्रामस्थांनी अनेक वर्षांपासून पुलाची मागणी केलेली आहे. आजारी व्यक्ती, गरोदर माता, वृद्ध आणि लहान मुलांना याच पुलावरून अक्कलकुवा येथे नेण्यात येते. भविष्यात मोठी दुर्घटना होऊन जीवितहानी झाल्यावर प्रशासन जागे होईल का, असा प्रश्न गंभीर प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी ब्युरो, अक्कलकुवा.